मी सर्वांना नमस्कार करतो. विश्लेषणात्मक समुदाय तुमच्यासोबत आहे GURU.Markets. चला कंपनीबद्दल काही सारांश माहितीसह प्रारंभ करूया. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशिलाने पाहू. आवश्यक असल्यास व्हिडिओला विराम देणे शक्य आहे. आम्ही अभ्यासाधीन कॉर्पोरेशनच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक तपशीलवार विचार करण्याचा प्रस्ताव देतो. आता आम्ही तुमच्यासोबत कंपनीच्या प्रमुख निर्देशकांचे विश्लेषण करू. Penske Automotive Group, ticker PAG. 18 जुलै 2025 तारखेनुसार माहिती वापरून पुनरावलोकन केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ पेन्स्क ऑटोमोटिव्ह ग्रुप इंक उपवर्गातील आहे. ऑटो ट्रेड 25 संस्था तुलनेमध्ये भाग घेत आहेत. आम्ही या व्हिडिओच्या शेवटी ऑर्डरवरील निर्णय पाहू. विचाराधीन कंपनीचा एकूण निकाल आहे 10 पैकी 5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 0.2 गुण. सर्वसाधारणपणे संपूर्ण बाजाराच्या चौकटीत आपण याकडे अतिशय व्यापक दृष्टिकोनातून पाहिले तर लक्षात घ्या की एकूण स्टॉक मार्केटसाठी सरासरी रेटिंग 1.8 पॉइंट्स आहे. कंपनीसाठी 5 पॉइंट रेटिंग विरुद्ध पेन्स्क ऑटोमोटिव्ह ग्रुप. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे पेन्स्क ऑटोमोटिव्ह ग्रुप इंक आणि उपश्रेणी कंपन्या. आम्ही 12 महिन्यांपेक्षा जास्त संभाग पाहू शकतो. पेन्स्क ऑटोमोटिव्ह ग्रुप 5.6% गतिशीलता दर्शविली. 56% लोक उपवर्गातील किमती बदलण्याच्या विरोधात आहेत. कंपनीचे बाजार भांडवल पेन्स्क ऑटोमोटिव्ह ग्रुप 10.86 अब्ज डॉलर्स इतकी आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $188 अब्ज आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य $5.39 अब्ज आहे. $48 अब्ज उपश्रेणीच्या पुस्तक भांडवलासह. स्टॉक एक्सचेंज आणि बॅलन्स शीट कॅपिटलायझेशनच्या शेअर्सची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. शेअर पेन्स्क ऑटोमोटिव्ह ग्रुप बाजार मूल्य मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 5.791% आहे. पुस्तक मूल्य कॅपिटलायझेशन 11.256% आहे. बाजारातील संस्थेच्या शेअरचे मूल्यांकन आणि उपश्रेणीचे ताळेबंद भांडवलीकरण चांगले 1 पॉइंट. संस्थेचे कर्ज .187 अब्ज इतके आहे.
बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या 152% आहेत. कंपनीच्या आर्थिक दायित्वांच्या पातळीचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे बाजार मूल्य ते कमाईचे गुणोत्तर 11.5 आहे. 29.4च्या उपवर्गासाठी सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले 2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा $948 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी फॉरवर्ड कमाई तात्पुरती अंदाजे $943 दशलक्ष आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. कंपनीचे मूल्य आणि महसूल यांचे गुणोत्तर 0.4 आहे. उपवर्गासाठी सरासरी 0.9 आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या शेअर बाजार मूल्य आणि महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $30,610 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल $30,440 दशलक्ष असणे अपेक्षित आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत अंदाजित भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकाचे मूल्यांकन पास करण्यायोग्य 0 गुण. विक्री मार्जिन 3.1% आहे. उपवर्गात सरासरी 3% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले 0.5 गुण. कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार उपश्रेणीमध्ये कंपनीचा वाटा 12.771% आहे, जे बाजार भांडवल हिस्सापेक्षा 121% जास्त आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम $376,000 आहे आणि उपश्रेणीमध्ये $829,000 आहेत. उपश्रेणी निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा 0.8 हजार आहे. उपवर्गातील सरासरी 0.2 हजार आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याचे मूल्यांकन चांगले 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या कमाईचे प्रमाण 1,059,000 डॉलर्स आहे. उपश्रेणीमध्ये 931,000 डॉलर्स आहेत. उपवर्गातील कंपन्यांच्या तुलनेत प्रति कर्मचारी रेटिंग कमाई चांगले 0.5 गुण.
विक्रीसाठी व्यवहारांचे प्रमाण 7.2% आहे. उपवर्गासाठी सरासरी 7.1%. सूचक 14 कंपनीसाठी 36% पातळी दर्शवते PENSKE AUTOMOTIVE GROUP Inc. तर उपवर्गासाठी ही पातळी अंदाजे 45% आहे. कंपनीची सध्याची शेअर किंमत सुमारे $164 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $173 आहे. चला ऑर्डर टेबल पाहू. ते तुमच्यासाठी उपलब्ध आहे. त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामातील माहिती आणि मूल्यमापनाच्या संदर्भ प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. स्टॉक विश्लेषणाचा परिणाम म्हणून PENSKE AUTOMOTIVE GROUP Inc. मूल्यांकनाची संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $164.12 वर खरेदी ऑर्डर उघडा. करार खुला आहे कारण कंपनीचे रेटिंग उच्च आहे आणि किंमत गतिशील आहे. कंपनीचे मूल्यांकन मूल्यांकन पद्धतींवर आधारित होते. अकिमचा निर्देशांक. नफा घ्या 190.07 वर सेट केला आहे. स्टॉप लॉस 138.17 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 17 ऑगस्ट 2025 रोजी सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप बंद होईल किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या ट्रेडिंग दिवशी टिकर CVN अकाउंटरवेलिंग विक्री ऑर्डर होईल. बॅलेन्सिंग डीलवरील व्हिडिओ या चॅनेलवर असेल किंवा आधीच प्रकाशित केला गेला आहे. जेव्हा ऑर्डरपैकी एक बंद असतो, मुख्य किंवा संतुलित एक, दुसरी ऑर्डर अंतिम किमतीवर बंद आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.